नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मंडळी, आता जी व्हिडिओ तुम्ही पुढे पाहणार आहोत ती आहे मालेवाडी गावामधील मराठी शाळेमध्ये गेलो होतो मी मुलांसाठी साहित्य बसवण्यासाठी, खेळायचं साहित्य. तर मंडळी ते साहित्य बसवलं आहे आणि टेक घ्यायचा राहिला होता, तर तो टेक आता घेत आहे मी. तर चला मंडळी, आता तुम्ही ही व्हिडिओ पुढे एन्जॉय करा. हे बा, हे आपलं साहित्य आलं आहे. आपण ज्या शाळेमध्ये आलो तिथे हे काम करायचं आपलं ना. आणि आमचं यो माणूस खास. मंडळी, आपण ज्या शाळेमध्ये काम करण्यासाठी आलेलो आहे तर ते आता टेम्पो घेऊन मुंबईवरून आले आहेत. तर आता आम्ही आता साहित्य ते आतमध्ये घेतात आणि नंतर फिटिंग करणार आहेत. ते देखील तुम्हाला मी दाखवतो. हे बी एक आहे.
हां.
हां.
सर्व सर करून.
चल उतर लवकर.
बाप रे बाप.
खड़ा हुआ अंदर मालूम
खड़ा करेगा तुम लोग? खड़ा करेगा, बस की बात नहीं है, जो मैं तो बोल्ट भी चलो छावा मत बोल्ट कर देते, उठा के ले जाएगा.
मंडळी, आता आपण काम चालू आहे शाळेमध्ये, तर त्यांच्यासाठी सिमेंट पाहिजे. तर चला आता आपण सिमेंट घेऊन येतो, 2 गोणी घेऊ आणि शाळेमध्ये रिटर्न येऊ आपण. काम चालू करूया लवकरात लवकर. चला मंडळी, मी तुम्हाला आता पुढे दाखवतो काम कसं चालू आहे ते. मंडळी हे बघा, हे असे उभे केलेले आहे आपण आणि आता इथं असं त्याला खड्डे मारून आपण आता फिट करणार आहोत. त्यांच्या इकडं आपली घसरगुंडी आहे, घसरगुंडीसाठी पण आपण खड्डे मारलेत. अजून एक खड्डा बाकी आहे आपला.
हा गोलचक्र आहे, त्याला आपण आज
14 तारीख को.
हे आपली मंडळी आहे, आपली घसरगुंडीचं साहित्य आहे. हा घसरगुंडीचं साहित्य आहे मंडळी. आता आपण आणि आता हे इकडे जोडतात, झोक्याची पाटी जोडत आहेत ते आता. आता झोक्यांची अजून त्याच्यावरती माल टाकायचे बाकी आहे. इकडे मेरेगावचा खड्डा मारलेला आहे आम्ही आता, अजून थोडा खड्डा बाकी आहे. आणि इकडे मामा आता पलटी मारत आहेत, सिमेंटचे आता मिक्स करून घेत आहेत मालामध्ये. आता इकडे झोक्याची पाटी लावून चेक करत आहोत आम्ही एकदा, त्यानंतर आम्ही माल टाकणार आहे त्याच्यामध्ये. आमचा बाबूशा. चला आता थोडं वेळात आम्ही आता फिटिंग करून घेतो आणि नंतर आम्ही तुम्हाला लास्ट एंडिंगला दाखवतो. मंडळी आता थोड्या वेळात आम्ही फिटिंग झालं का तुम्हाला दाखवतो काय काय केलेलं आहे. आणि आता आम्ही आलो ते स्कूल म्हणजे हे पहा स्कूल तुम्हाला दाखवतो. इकडे आहे मराठी शाळा. हे पहा मंडळी, रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मालेवाडी, ता कर्जत जी रायगड. मंडळी वातावरण खूप छान झालं आहे, पावसाचं वातावरण पूर्ण झालेलं आहे. आणि इकडे तुम्ही पाहू शकता पाठीमागून ढग कसे चांगले दिसतात. इकडे माल काढायला घेतला आता आम्ही. इकडे पूर्णपणे कातल लागलं आहे, त्याच्यामुळे खड्डं काही निघत नाही आणि लाईट पण गेलेली आहे, तर काही पर्यायच नाही आमच्याकडं. आता माल कालवला मामाने घेतलेला इकडं. हे मामा आता माल बनवत आहे. झाला जेवण मंडळी? आता आम्ही लेवल 2 लावून झाली आमची, आता लेवल वगैरे बरोबर आहे आणि आता माल टाकायला घेतो आहे आम्ही. चला आता इकडे माल कालवलेला आहे, तर चला माल टाकायला घेऊ आपण. चला हे पहा असे लेवल आम्ही चेक करतो, लेवल 2 लावून चेक करतायत आम्ही आता. बरोबर आहे, ओके. अशी लेवल अशा प्रकारे आम्ही लेवल चेक केली आणि लेवल आता व्यवस्थित आहे, तर आता आम्ही माल टाकत आहे. पकड. आता इकडे आम्ही घसरगुंडीचं हे सेट करून घेत आहेत, लावत आहेत. इकडे माल वगैरे टाकलेलं आहे, हे पहा इकडे माल टाकलेला आहे. आणि आमचा बाबू शेठ एवढे हाईट आहे त्याची, आम्हाला नंतर केबल काढायला लागेल फक्त. खूप छान झालेलं आहे. आणि आता जवळपास हे सेटच होत आलेलं आहे. इकडे माल पण टाकलेला आहे आम्ही. हे माल पाहू शकता किती टाकले आम्ही. इकडे खूप पद्धतीने चांगल्या पद्धतीने असं काम चालू आहे. घ्या पटापट घ्या, काय करतो करा. लेवल 2 लेवल पट्टी लावा आपली, बरोबर आहे.
इधर थोड़ा ऐसा करना पड़ेगा इधर.
हां थोडं नॉर्मल नॉर्मल करून घ्या जे काय आहे ते आपलं.
आया देख लेवल भी.
बरोबर का? ओके का? बरोबर झालं ना? चला. वरती लावायची करत आहे ना लेवलपट्टी? हां. म्हणजे आता खूप चांगल्या पद्धतीने असं झालेलं आहे. आता इकडे माल टाकायला घेतलेला आहे. या साईडला माल टाकून झालेला आहे, पाठीमागे देखील माल टाकून झालेला आहे आणि हा रेडी झालेला आहे एकदम.
इसमें जाएगा ना मेरी गोराउंड? क्यों नहीं जाएगा? देखो ना जरा ठीक.
नाही जाणार. कसं जाणार? नाही जाणार. मंडळी, आपला काम फायनल झालेलं आहे आणि इकडे लहान मुलं देखील बघण्यासाठी आले आहेत. ही घसरगुंडी. अशा प्रकारे आपला काम पूर्ण झालेलं आहे आजचा. मंडळी, गोलचक्राचा देखील आपण बसून घेतलं आहे. फक्त त्याला आपण फिट करणार तर एक 5 ते 6 दिवसानंतर फिट करणार आपण. आज फिट नाही करणार आपण. आता हे सेट होऊन देणार आपण. आम्हाला मामाने खूप हेल्प केलेली आहे. हे मामा इथले गावातच आहेत. इकडे सर्व आलेले आहेत पाहण्यासाठी, बघण्यासाठी खास. इकडे ह्या ताईंनी पण आम्हाला खूप हेल्प केली. मंडळी, आपला हा खंबा आहे आणि आता आपण याच्यामध्ये मेरेग्राऊंड गोल चक्र बसून घेणार आहोत. ते तुम्हाला मी दाखवतो आता कशा पद्धतीने आपण बसवत आहेत. असा पकडून टाक, यांना दाखवतो ना कुठं. मंडळी, आता आपण मेरेग्राऊंड बसून घेतलं आहे आणि त्यानंतर आपण आता याच्यामध्ये बेरिंग टाकणार आहोत. आता इथे सुद्धा एक बेरिंग आहे, ती आपण टाकणार आहोत. हा, मी गाडी ती एंड करतो. खूप छान निसर्ग दिसतो आता, एकदम शांत वातावरण ना. मंडळी, आता आमचं काम झालेलं आहे आणि आता मी घरी जायला निघत आहे. तर चला मंडळी, आता ही व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला मंडळी, बाय बाय.